तर विद्यार्थ्यांना एक स्पेशल आणि फ्रेश या सुपर क्लासमध्ये आपले सर्वांचेच मनापासून स्वागत आहे. आणि आज आपण रोजच्यासारखेच समाज कल्याण भरती तसेच महिला गृहपाल भरतीसाठी अतिशय स्पेशल असलेले GK questions पाहणार आहोत, कव्हर करणार आहोत. आणि त्या कारणास्तव सर्वांनी काय करायचं आहे, या सुपर क्लासला सुरूपासून शेवटपर्यंत नक्कीच पाहायचं आहे. तसेच तुम्हा सर्वांसाठी एक अतिशय महत्त्वाची या ठिकाणी न्यूज आहे. 470 पेजेसची PDF आपण 149 मध्ये देत आहोत. 470 पेजेसची PDF आहे विद्यार्थ्यांनो. इच्छुक विद्यार्थ्यांनी या PDFला घेण्यासाठी काय करायचं आहे, 8208685624 या क्रमांकावर कॉल नाही व्हॉट्सअप करायचा आहे. हे PDF विद्यार्थ्यांनो समाज कल्याण भरती, महिला गृहपाल भरती या दोन्ही भरतीसाठी अतिशय उपयुक्त असणारे आहे. तर इच्छुक विद्यार्थ्यांनी काय करायचं आहे, घेण्यासाठी या नंबरवर व्हॉट्सअप करायचं आहे. तसेच तुम्ही चॅनलवर नवीन आला असाल किंवा कोणत्याही कारणास्तव चॅनलला जर आतापर्यंत सबस्क्राईब नसेल केलेले, एकदम फ्री असते, सबस्क्राईब करण्यासाठी कोणता शुल्क लागत नसतो. सबस्क्राईब लगेच करून घ्या. जेव्हा पुढची सुपर क्लास आपल्या चॅनलवर अपलोड होईल ना, त्याची नोटिफिकेशन अपलोड करता तुमच्या स्मार्टफोनवर, मोबाईलवर मिळून जाईल जेव्हा सबस्क्राईब करसाल. सुपर क्लासला एक लाईक केल्याशिवाय कुठेही नाही जायचं आहे. सुपर क्लासला सुरुवात करूया. सर्वात पहिला प्रश्न असा आहे की महाराष्ट्रात सर्वात जास्त समुद्र किनारा कोणत्या जिल्ह्याला लाभलेला आहे ते विचारलेलं आहे. सर्वात जास्त, तर ऑप्शनमध्ये रत्नागिरी, रायगड, मुंबई उपनगर किंवा या ठिकाणी सिंधुदुर्ग. तर ऑप्शन क्रमांक या ठिकाणी एक योग्य आहे. रत्नागिरी जिल्ह्याला सर्वात जास्त जो आहे समुद्र किनारा लाभलेला आहे. किती आहे तर या ठिकाणी 237 किलोमीटरचा आपल्याला दिसतो. तसेच रायगडला किती आहे, 122 किलोमीटरचा आहे. तसेच विद्यार्थ्यांनी या ठिकाणी मुंबई उपनगर व मुंबई शहर दोन्हीला मिळून किती आहे तर 114 किलोमीटरचा आहे. सिंधुदुर्गला किती येते तर या ठिकाणी विद्यार्थ्यांनो सिंधुदुर्गला आहे 120 किलोमीटरचा समुद्र किनारा. तर हे सर्व लक्षात घ्यायचं आहे. घेऊया पुढचा प्रश्न. प्रश्न या ठिकाणी आहे दुसरा की भारतातील कोणत्या राज्यात सर्वात जास्त समुद्र किनारा लाभलेला आहे. आता आपण महाराष्ट्रातील जिल्हा पाहिलेला आहे, आता भारतातील राज्य कोणते आहे ज्यामध्ये सर्वात कमी समुद्र किनारा विचारलेला आहे. महाराष्ट्र, केरळ, तेलंगणा किंवा कर्नाटक. ऑप्शन क्रमांक 2 या ठिकाणी योग्य आहे. केरळ राज्याला सर्वात कमी जो आहे तो समुद्रकिनारा लाभलेला दिसतो. तर घेऊया पुढचा प्रश्न जो की आहे तिसरा. खालीलपैकी कोणकोणते प्राणी हे सस्तन प्राणी वर्गात येतात ते विचारलेलं आहे. सस्तन प्राणी वर्ग आपल्याला माहित असेल की काय असते ते, नसेल तर आपण पाहूया. तर सस्तन प्राणी वर्गात कांगारू, ससा, वरील दोन्ही किंवा लांडोर. तर ऑप्शन क्रमांक 3 वरील दोन्ही म्हणजे ससा तसेच कांगारू हे दोन्हीही प्राणी सस्तन प्राणी वर्गात मोडतात. सस्तन प्राणी वर्ग म्हणजे काय की जे अंडे देत नाहीत, डायरेक्ट आपल्याला जे पिल्याचा जन्म देतात त्यांना सस्तन प्राणी म्हणतात.
तर प्रश्न या ठिकाणी चौथा की राजाराम मोहन रॉय यांना खालीलपैकी कोणत्या नावाने ओळखले जाते ते विचारलेलं आहे. या ठिकाणी कोण आहेत? राजाराम मोहन रॉय यांना तर नव्या युगाचे अग्रदूत म्हटले जातात, युगाचे दूत म्हणतात, प्रबोधनाचे जनक म्हणतात का, आधुनिक भारताचे अग्रदूत, वरीलपैकी सर्व. तर ऑप्शन क्रमांक 4 म्हणजेच आधुनिक भारताचे अग्रदूत तसेच प्रबोधनाचे जनक तसेच नव्या युगाचे दूत हे सर्व नावाने ओळखले जाते राजाराम मोहन रॉय यांना. घेऊया प्रश्न पाचवा. शिक्षक दिन म्हणून खालीलपैकी कोणाचा जो जन्मदिवस आहे तो साजरा केला जातो ते आपल्याला सांगायचं आहे. शिक्षक दिन म्हणून महात्मा गांधी, पंडित नेहरू, सर्वपल्ली राधाकृष्ण किंवा वरीलपैकी नाही. तर ऑप्शन क्रमांक 3 सर्वपल्ली राधाकृष्ण यांचा जो जन्मदिवस आहे तो शिक्षक दिन म्हणून साजरा होताना दिसतो. घेऊया पुढचा प्रश्न. प्रश्न या ठिकाणी सहाव्या क्रमांकाचा, खालीलपैकी कोणत्या एका व्यक्तीने सर ही पदवी परत केलेली होती ते विचारलेलं आहे. उत्तर तुम्हाला येत असेल, सोपा प्रश्न आहे. कोणता व्यक्ती आहे? रवींद्रनाथ टागोर, लाला हरदयाळ, महात्मा गांधी किंवा लाला लजपत राय. तर ऑप्शन क्रमांक 1 रवींद्रनाथ टागोर यांनी सर ही जी पदवी आहे ती परत केलेली होती. घेऊया पुढचा प्रश्न. प्रश्न सातवा की ग्लुकोजचा साठा करणे खालीलपैकी कोणत्या अवयवाचे प्रमुख कार्य आहे ते विचारलेलं आहे. शरीरामध्ये ग्लुकोजचा साठा कोण करते? यकृत, मूत्रपिंड, हृदय किंवा फुफ्फुस. ऑप्शन क्रमांक 1 म्हणजेच यकृत जे आहे शरीरामध्ये ग्लुकोजचा साठा करत असताना आपल्या सर्वांना दिसते. प्रश्न आठवा, भारताचे सर्वाधिक भूसीमा जे आहे कोणत्या देशाला लागून आहे ते विचारलेलं आहे. भारताची सर्वात जास्त भूसीमा कोणत्या देशाला लागते? पाकिस्तान, नेपाळ, श्रीलंका किंवा बांगलादेश. ऑप्शन क्रमांक 4 बांगलादेशाला जे आहे भारताची सर्वात जास्त भूसीमा ही लागून असलेली आपल्या सर्वांना दिसते. प्रश्न या ठिकाणी नवव्या क्रमांकाचा, कोणत्या रेल्वे स्टेशनचा अर्धा भाग महाराष्ट्र तसेच अर्धा भाग गुजरातमध्ये आहे असा प्रश्न विचारलेला आहे. अर्धा भाग महाराष्ट्र व दुसरा अर्धा भाग गुजरातमध्ये येतो असे रेल्वे स्टेशन कोणते आहे? गांधीनगर, नवापूर, सुरत किंवा वरीलपैकी नाही. ऑप्शन क्रमांक 2 म्हणजेच नवापूर रेल्वे स्टेशनचा जो भाग आहे अर्धा महाराष्ट्रामध्ये येतो, अर्धा गुजरातमध्ये येतो, बाउंड्रीवर आहे. प्रश्न दहावा की अरवली पर्वतातील थंड हवेचे ठिकाण खालीलपैकी कोणते आहे? पर्वत विचारलेला आहे की अरवली पर्वतातील, तर तोरणमाळ, माथेरान, चिखलदरा किंवा माउंट आबू. तर ऑप्शन क्रमांक 4 माउंट आबू जो थंड हवेचे ठिकाण आहे ते अरवली पर्वतातील असलेले दिसते. प्रश्न 11वा, पवनार आश्रम खालीलपैकी कोणत्या नदीकाठी उभारण्यात आलेले आहे ते विचारलेलं आहे. आश्रम लक्षात घ्या, पवनार आश्रमाविषयी प्रश्न आहे. पैनगंगा, वैनगंगा, धाम किंवा या ठिकाणी ऑप्शन चुकला, माफ करा. तर ऑप्शन क्रमांक 3 या ठिकाणी आहे धाम नदीकाठी पवनार जे आश्रम आहे ते आपल्याला दिसते.
प्रश्न 12वा, रंजले गांजले हा अतिशय प्रसिद्ध अभंग जो आहे तो खालीलपैकी कोणी लिहिलेला आहे, कोणत्या संतांनी लिहिलेला आहे? अभंगाचं नाव लक्षात घ्या, रंजले गांजले. तर संत ज्ञानेश्वर महाराज, संत तुकाराम महाराज, संत रोहिदास किंवा या ठिकाणी संत रुक्मिणी. तर ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो 2 या ठिकाणी योग्य आहे. संत या ठिकाणी तुकाराम महाराज यांनी रंजले गांजले हा अभंग लिहिलेला आहे. प्रश्न या ठिकाणी 13व्या क्रमांकाचा असा आहे की पुणे जिल्ह्यामध्ये खालीलपैकी कोणता एक घटक स्थित आहे ते विचारलेलं आहे. पुणे जिल्ह्यात कोणता घटक येतो? महाकाली लेणी, भाजे लेणी, एलोरा लेणी किंवा बैराट शिखर. ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो या ठिकाणी 2 योग्य आहे. भाजे लेणी हा जो घटक आहे तो पुणे जिल्ह्यात येतो. प्रश्न या ठिकाणी 14वा की मुंबई उच्च न्यायालयाचे एकूण किती खंडपीठ आहेत ते आपल्याला विचारलेलं आहे. सोपा प्रश्न आहे. मुंबई उच्च न्यायालयाचे खंडपीठ किती आहेत? 3 आहेत, 2 आहेत, 4 आहेत किंवा 1 आहे. ऑप्शन क्रमांक 2 या ठिकाणी योग्य आहे. मुंबई उच्च न्यायालयाचे खंडपीठ 3 आहेत. कोणता आहे पहिला? तर या ठिकाणी आपण पाहूया की एक आहे नागपूर आहे, दुसरा आहे विद्यार्थ्यांनो या ठिकाणी छत्रपती संभाजी नगर हा दुसरा आहे, तिसरा आहे विद्यार्थ्यांनो या ठिकाणी पणजी जे की गोवामध्ये असलेले आपल्या सर्वांना दिसते. तर घेऊया पुढचा प्रश्न जो की आहे प्रश्न 15वा. प्रश्न या ठिकाणी असा आहे की भारत हा प्रजासत्ताक देश आहे याचा अर्थ पुढीलपैकी कोणता आहे ते आपल्याला विचारलेलं आहे. सर्वांना उत्तर येत असेल, सोपा प्रश्न आहे. प्रजासत्ताक म्हणजे काय? कोणतीही सत्ता कायमस्वरूपी नाही, वर्षानुसार सत्ता असते, हुकुमशाही सत्ता, ते वरीलपैकी नाही. ऑप्शन क्रमांक 1 म्हणजेच कोणतीही सत्ता येथे कायमस्वरूपी नसते, यालाच काय म्हणतात तर प्रजासत्ताक असते. प्रश्न या ठिकाणी 16वा, भारतामध्ये सर्वात कमी लोकसंख्या असलेले राज्य खालीलपैकी कोणते आहे? सर्वात कमी लोकसंख्या कोणत्या राज्यात येते? सिक्कीम, आसाम, ओडिसा किंवा नागालँड. तर ऑप्शन क्रमांक 1 या ठिकाणी योग्य आहे. सिक्कीम राज्यामध्ये सर्वात जो कमी आहे लोकसंख्या असलेली दिसते. तर प्रश्न 17वा, खालीलपैकी महाराष्ट्र राज्याचा राज्य खेळ खालीलपैकी कोणता आहे ते विचारलेलं आहे. सर्वांना उत्तर येत असेल, आपल्या राज्याचा राज्य खेळ आपल्याला सांगायचा आहे की कोणता आहे. तर ऑप्शनमध्ये दिलेले आहे हॉकी, टेबल टेनिस, कबड्डी किंवा क्रिकेट. ऑप्शन क्रमांक 3 म्हणजेच कबड्डी हा जो खेळ आहे महाराष्ट्र राज्याचा असलेला राज्य खेळ आहे. प्रश्न या ठिकाणी विद्यार्थ्यांनो 18वा की गोदावरी नदीनंतर कोणत्या नदीचे खोरे सर्वात मोठे आहे? गोदावरी नदीनंतरचे विचारलेले आहे की कोणत्या नदीचे खोरे ते सर्वात मोठे, कृष्णा, भीमा, गंगा किंवा कोयना. ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 1 योग्य आहे. कृष्णा नदीचे जे खोरे आहे कोणत्या, तर या ठिकाणी गोदावरी नदीनंतर जे आहे मोठे असलेले दिसते.
प्रश्न 19वा की कोणती नदी वाहत जाऊन बंगालच्या उपसागरामध्ये मिळते ते विचारलेलं आहे. बंगालच्या उपसागरामध्ये मिळणारी नदी दिलेल्या पर्यायापैकी कोणती आहे? सुवर्णरेखा, वसुंधरा, ब्राह्मणी किंवा महानदी. ऑप्शन क्रमांक 4 महानदी ही नदी या ठिकाणी वाहत जाऊन बंगालच्या उपसागराला मिळते. प्रश्न 20वा की पाकिस्तान या स्वतंत्र राष्ट्राची मागणी कोणी केलेली होती? भारत पाकिस्तानची जेव्हा फाळणी झाली ती कोणत्या कारणास्तव झाली, कोणामुळे झालेली होती? तर या ठिकाणी बॅरिस्टर जिना, रहमत अली, मोहम्मद इक्बाल किंवा वरील सर्व. ऑप्शन क्रमांक 1 बॅरिस्टर जिना यांनी जे आहे स्वतंत्र राष्ट्र पाकिस्तानची मागणी केलेली होती. घेऊया पुढचा प्रश्न. तर प्रश्न 21वा असा आहे, खालीलपैकी कोणत्या नदीचे खोरे हे जवळपास सारखीच आहेत? आता या ठिकाणी गोदावरी आपण पाहिले मागच्या प्रश्नामध्ये की गोदावरी या नदीच्या पाठोपाठ दुसरे खोरे सर्वात मोठे कोणत्या नदीचे आहे? तर आता या ठिकाणी विचारलेले आहे की सारखेच जवळपास कोणत्या नदीचे खोरे आहेत? नर्मदा, कावेरी, वरील दोन्ही किंवा गंगा. ऑप्शन क्रमांक 3 कावेरी नर्मदा या दोन्ही नदीचे खोरे जवळपास इक्वल आहेत, सारखीच असलेली दिसतात. प्रश्न 22वा की महाड महाबळेश्वर या दोन ठिकाणादरम्यान कोणता घाट लागतो ते विचारलेलं आहे. ठिकाण लक्षात घ्यायचं फक्त. या ठिकाणी महाड व महाबळेश्वर, फोंडा घाट, कसारा घाट, रंतोंडी घाट किंवा एक पर्याय रिपीट झालेला आहे. ऑप्शन क्रमांक 3 योग्य आहे. रंतोंडी घाट जो आहे तो या ठिकाणी महाड तसेच महाबळेश्वर या दोन ठिकाणादरम्यान लागणारा दिसतो. प्रश्न या ठिकाणी 23वा, राज्याचा सर्व शासन व्यवहार व कामकाज हे कोणाच्या नावाने चालते ते विचारलेलं आहे. राज्याचा स्पेशली विचारलेला आहे. मुख्यमंत्री, राज्यपाल, पंतप्रधान किंवा वरीलपैकी सर्व. ऑप्शन क्रमांक 2 राज्यपाल यांच्या नावाने जे आहे राज्याचा सर्व शासन व्यवहार कामकाज हे चालवले जात असते हे आपल्याला दिसते. प्रश्न 24वा की ब्राह्मणी जुलमातून सामान्य व्यक्तींना मुक्त करण्यासाठी कशाची स्थापना करण्यात आलेली होती? कोणत्या समाजाची स्थापना करण्यात आलेली होती? तर ऑप्शनमध्ये आहे आर्य समाज, महिला समाज, ब्राह्मो समाज किंवा सत्यशोधक समाज. तर ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 4 योग्य आहे. सत्यशोधक समाजाची स्थापना जी आहे 1800 या ठिकाणी 73 मध्ये विद्यार्थ्यांनो कोणी केलेली होती? तर या ठिकाणी सर्वांनाच उत्तर येत आहे महात्मा फुले यांनी जे आहे ते केलेली आपल्या सर्वांना दिलेली दिसते. तर या ठिकाणी घेऊया पुढचा प्रश्न. प्रश्न 25वा की महाराष्ट्रामध्ये अणुशक्ती संशोधन केंद्र कोठे स्थित आहे ते या ठिकाणी आपल्याला ओळखायचं आहे. अणुशक्ती केंद्र कोठे आहे? पुणे, दिल्ली, म्हैसूर, मुंबई. ऑप्शन क्रमांक 4 मुंबई येथे जे आहे महाराष्ट्रामध्ये अणुशक्ती संशोधन केंद्र हे स्थित असलेले दिसून येते.
प्रश्न या ठिकाणी 26वा की ताजमहाल बांधण्यासाठी संगमरवर कोणत्या ठिकाणाहून आणलेला होता ते आपल्याला सांगायचं आहे. ताजमहाल बांधण्यासाठी तर मकराना, जोधपूर, उदयपूर किंवा या ठिकाणी चांदीपूर. तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 1 मकराना येथून ताजमहाल बांधण्यासाठी संगमरवर हा आणण्यात आलेला होता. प्रश्न 27वा की छत्रपती शिवाजी महाराजांनी एकूण किती किल्ले जिंकलेली होती ते आपल्याला सांगायचं आहे. एकूण किती किल्ले जिंकलेली होती छत्रपती शिवाजी महाराजांनी? तर 444, 554, 360 किंवा 244. ऑप्शन क्रमांक 3, 3 म्हणजेच विद्यार्थ्यांनो या ठिकाणी 360 एवढी जी किल्ले आहेत छत्रपती शिवाजी महाराज यांनी जिंकलेली आपल्याला दिसून येतात. तर या ठिकाणी प्रश्न 28वा, पतित पावन मंदिराची स्थापना खालीलपैकी कोणामार्फत करण्यात आलेली होती ते आपल्याला सांगायचं आहे. पतित पावन मंदिराची स्थापना स्वातंत्र्यवीर सावरकर, विनोबा भावे, महर्षी कर्वे, वासुदेव बळवंत फडके. ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 1 योग्य राहणार आहे. स्वातंत्र्यवीर सावरकर यांनी पतित पावन मंदिराची स्थापना केलेली होती. तर या ठिकाणी 29वा प्रश्न की कृषी निर्यात बंदर असे खालीलपैकी कोणत्या बंदराला म्हणतात? कृषी निर्यात बंदर असे तर कांडला बंदर, एन्नोर बंदर, मुंबई बंदर किंवा कोचीन. तर ऑप्शन क्रमांक 2 एन्नोर बंदराला कृषी निर्यात बंदर असे म्हणतात. प्रश्न 30वा की हेमोग्लोबिनची निर्मिती कोणत्या खनिज द्रव्यापासून होते ते आपल्याला सांगायचं आहे. शरीरामध्ये हेमोग्लोबिनची निर्मिती कशामुळे होते, कोणत्या द्रव्यामुळे? तर कॅल्शियममुळे, लोहामुळे, फ्लुरिन किंवा या ठिकाणी व्हिटॅमिन ए मुळे. तर ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो 2 म्हणजेच लोहामुळे जे आहे शरीरामध्ये हेमोग्लोबिनची निर्मिती होत असते. सर्वात जास्त लोहाचे प्रमाण मेथीच्या भाजीमध्ये असते, सर्वांनाच माहीत आहे. आता या ठिकाणी विद्यार्थ्यांनो तुम्हाला पुन्हा एकदा रिमाइंडर, 470 पेजेसचे PDF आपण 149 मध्ये देत आहोत. इच्छुक विद्यार्थ्यांनी घेण्यासाठी 8208685624 या क्रमांकावर कॉल नाही व्हॉट्सअप करायचा आहे, जोही इच्छुक विद्यार्थी आहे त्या सर्वांनी. आणि तसेच तुम्ही जर चॅनलवर नवीन आला असाल किंवा आतापर्यंत जर आपण जे आहे चॅनलला सबस्क्राईब नसेल केलेली आहे, कोणतेही कारण असू शकते, तर लगेचच्या लगेच करून घ्यायचं आहे सबस्क्राईब. जेव्हा तुम्ही करसाल ना, आपल्या चॅनलवर पुढची सुपर क्लास जेव्हा कधी अपलोड होईल त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात पहिले मिळेल. या कारणास्तव सबस्क्राईब करणं गरजेचे असते. सुपर क्लासला सोडण्याच्या पूर्वी एक लाईक करून तुमच्यातर्फे थोडासा जो प्रोत्साहन आहे, मोटिवेशन आहे आपल्या या चॅनलला, या चॅनलच्या या सुपर क्लासला नक्कीच द्यायचा आहे. चला मग भेटूया पुढच्या कडवा स्पेशल आणि फ्रेश सुपर क्लासमध्ये.